नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
उद्योजक आणि मोहोळ विधानसभा दोन हजार चोवीसचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार यांची भेट घेतली असून या भेटीमुळे मोहोळ तालुक्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. उद्योजक राजू खरे हे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे जवळचे मानले जातात. मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे आणि राजाभाऊ खरे यांचे जवळपास अनेक वर्षापासून ऋणानुबंध आहेत. मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी राजाभाऊ खरे यांनी हजारो कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे विश्वासू आणि खंदे समर्थक म्हणून राजाभाऊ खरे यांची ओळख जिल्ह्यामध्ये निर्माण झाली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून राजाभाऊ खरे यांनी मोहोळ विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत वारंवार इच्छा व्यक्त केली. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा देखील गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. मोहोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये विकास कामाचा निधी आणण्यामध्ये आणि विविध प्रकारचे विकास कामे मंजूर करण्यामध्ये राजाभाऊ खरे यांचा सिंहाचा वाटा आहे. मात्र भाई एकनाथ शिंदे यांचे जवळचे मानले जाणारे राजाभाऊ खरे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांची भेट घेत विविध विषयांवर चर्चा केली आणि त्यांच्या या भेटीचा मोहोळ तालुक्याच्या राजकारणांवर मोठा प्रभाव पडला असून मोहोळ तालुक्यामध्ये भेटीमुळे उलटसुलट चर्चेला उधाण आलं. कट्टर शिवसैनिक आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे राजाभाऊ खरे यांनी काल अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरदचंद्रजी पवार यांची भेट घेतल्यामुळं उलटसुलट चर्चेला उधाण आलं. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असलेले राजाभाऊ खरे हे शरद पवारांची तुतारी तर हाती घेणार नाही ना, अशी चर्चा मोहोळ मतदारसंघामध्ये रंगली असल्याचं पाहावयास मिळत आहे. राजाभाऊ खरे यांनी शरद पवारांची घेतलेली भेट, त्या भेटीत झालेली चर्चा आणि मोहोळ विधानसभेतून निवडणूक लढविण्याबाबत उद्योजक राजाभाऊ खरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.